पुण्यामध्ये भाजप नगरसेवकांची फडणवीसांसोबत बैठक सुरू असल्याची माहिती आहे आणि फडणवीसांकडून मोहोळ यांच्यासाठी लोकसभेचा आढावा घेण्यात येतोय. Pune लोकसभेच्या अनुषंगाने सर्व नगर नगरसेवकांची बैठक बोलावण्यात आली आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, पुण्यामध्ये जी बैठक सुरू आहे त्यामध्ये कोणकोणते नेते उपस्थित आहेत आणि कशा संदर्भात ही बैठक होते, कोणता आढावा?
आज पुण्यात दोन महत्त्वाच्या घटना घडतात. एकीकडे राहुल गांधींची Pune लोकसभेचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यासाठी सभा आहे, तर दुसरीकडे मुरलीधर मोहोळ Pune लोकसभेचे महायुतीचे उमेदवार यांच्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आढावा घेतला जातोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातल्या भाजपच्या सर्व नगरसेवकांना एकत्र बोलवलेलं आहे. त्यांची बैठक सुरू आहे. तेरा तारखेला Pune लोकसभेसाठी मतदान आहे आणि उरलेले जे काही प्रचाराचे दिवस आहेत या सगळ्या दरम्यानच्या काळात कशा पद्धतीने आपापल्या भागात प्रचार करायचा, कोणते मुद्दे आहेत जे लोकांपर्यंत न्यायचे आणि कशा पद्धतीनं मोहोळ यांना जिंकवून देण्यासाठी प्रयत्न करायचे, याचं मार्गदर्शन या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केलं जात आहे.
हम्म
या बैठकीला सध्या कोरेगाव परिसरामध्ये देवेंद्र फडणवीस उपस्थित आहेत, चंद्रकांत पाटील उपस्थित आहेत, उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि भाजपचे सगळे जे नगरसेवक आहेत ते या बैठकीला हजर असल्याचं पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीस सध्या नगरसेवकांसोबत चर्चा करतायत, आढावा घेतायत, पुण्यातल्या त्या त्या भागामध्ये काय वातावरण आहे, कशा पद्धतीचं चित्र सध्या पाहायला मिळतंय ती माहिती जाणून घेतायत आणि त्यानंतर कशा पद्धतीनं पुढची प्रचाराची रणनीती असेल, कुठल्या मुद्द्यांवरती पुढच्या येत्या काळामध्ये लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि मतदानाचा टक्का वाढवून घेण्यासाठी आणि मतदान आपल्या बाजूने कसं वळवता येईल याच्यासाठी देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील आज सगळ्या नगरसेवकांना मार्गदर्शन करताना आतमध्ये पाहायला मिळतात.
हम्म हम्म
त्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. पाहावं लागेल की साधारण किती वेळ बैठक चालते, नगरसेवकांना नेमक्या कोणत्या सूचना दिल्या जातात.
हो
मुरलीधर मोहोळ देखील या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती आहे. नक्कीच एकत्रित पद्धतीने सगळी एवढी नगरसेवकांची संख्या जेव्हा मैदानात उतरेल तेव्हा साहजिकपणे मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी मोठा फायदा होऊ शकतो. अशाच पद्धतीचं नियोजन विरोधकांकडून देखील सुरू आहे, पण कोणाची ताकद किती हे आपल्याला अर्थात हे सगळं नियोजन सुरू असताना आणि ही बैठक पार पडल्यानंतर कशा पद्धतीने नगरसेवक ऍक्च्युअली फील्डवर काम करतात यातून पाहायला मिळणार आहे.
बरोबर आहे ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.